विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही आहोत Rajgoli खुर्द, तालुका chandgad येथे आणि आज आपण इथं पाहणार आहोत की गेल्या सहा महिन्यापूर्वी इथे एक रस्ता केलेला होता आणि कदाचित तो रस्ता आज दिसत पण नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अ, साधारणतः दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये या खर्चाला या रस्त्यासाठी खर्च पडलेला आहे. आपण पाहू शकता की हा रस्त्याची अवस्था काय आहे. आपण प्रत्यक्षात हा रस्ता अ, ह्याच तालुक्यातील एक महत्त्वाचा कारखाना हेमरस अ, कडे जाणारा हा रस्ता आहे आणि साधारणतः अ, दोन कोटी एकोणपन्नास लाख रुपये या खर्च या रस्त्यासाठी खर्च पडलेला आहे. पंतप्रधान अ, सडक योजनेतून हा रस्ता केलेला आहे आणि आज इथं रस्त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर कळून येते की प्रत्यक्षात इथं रस्ता केलेला आहे की नाही. या गावातील अ, काही नागरिक आहेत, ते संतप्त आहेत, त्यांच्या काही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, साहेब, काय सांगू शकाल की हा ह्या रस्त्यासंदर्भात काय बोलणार आपण?
मी मल्लिकार्जुन घटकप्पा मुगेरे, माजी जिल्हा परिषद सदस्य. हा रस्ता शिवपार्वती कन्स्ट्रक्शननं सहा महिन्यापूर्वी दोन कोटी एकोणपन्नास लाखाला करायला सुरुवात केली होती. आमदार राजेश पाटील यांनी येऊन त्याचं रस्त्याचं उद्घाटन केलं होतं. त्याच वेळेला आम्ही ताकीद दिली होती त्या कॉन्ट्रॅक्टरला रस्ता व्यवस्थित करावा म्हणून. तरी पण हा रस्ता आता जो केलेला आहे हा दोन कोटी प- एकोणपन्नास लाख रुपयाच्या रस्त्यात मला वाटतं पन्नास लाख रुपये पण त्यांनी खर्च केलेला नाही आणि रस्त्यात आता काही नाही आहे. जर शिवोनकडे शिवकडे आम्ही ग्रामपंचायतीने तक्रार दिली तर त्या शिवोने उत्तर आम्हाला काय दिले, पाच वर्ष मेंटेनन्स आहे, आम्ही डागडुजी करतो म्हणून दिले. डागडुजी करण्यासारखी परिस्थितीच नाही आहे इथं, तर डागडुजी काय करणार? प्रत्यक्षात आमचं म्हणणं एवढंच आहे, रस्ता असाच राहू देतो. त्यांनी यावं, शिवोने आणि कलेक्टरने यावं, हा रस्ता बघावं, शासन किती पैसे खर्च करतंय आणि कोण कोण अधिकारी खातात या रस्त्यामध्ये पैसे आणि काय करतात, ह्याचे काय चाललेलं आहे हे बघावं. ह्याच्यासाठी कलेक्टरने आणि शिवोने इथं जर दहा तारखेपर्यंत नाही आले तर आम्ही मेन Rajgoli chandgad रस्ता जो आहे तो रस्ता बंद करणार आणि जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत त्या रस्त्याची वाहतूक पूर्ण बंद करणार. मग कारखाने बंद पडेनात किंवा काय बंद पडेना. इथं या हा रस्त्याला ब- साडेतीन किलोमीटरचा रस्ता आहे Rajgoli ते कर्नाटक हद्दीपर्यंतचा. ब- हेमरस कारखान्याला इथं वाहनं असतात रोज आणि इथून आज एक वाहन आलं तर दुसरी ग- या खड्ड्यातनं दुसरं वाहन ग- जात असताना जर ट्रॅक्टर पलटी झालं तर ती माणसं मरण्यासारखी परिस्थिती आहे. आणि तिथं अधिकारी सांगतात की आम्ही पाच वर्ष डागडुजी करतो. काय डागडुजी करणार आहे त्याच्यात? उद्या स्थानिक आमदार chandgad तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार शिवाजी पाटील साहेब दोन तारखेला येणार आहेत तालुक्यामध्ये. त्यांनाही मी विनंती करणार आहे, त्यांनी प्रत्यक्ष येऊन रस्ता बघून जावं आणि ह्या रस्त्याचं कोणी काम केलं आहे आणि कोण कोण यात इंजिनियर वगैरे कोण कोण होते त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून विधानसभेमध्ये त्यांना प्रश्न मांडायला लावणार आहे. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला आज सांगतो.
तर ह्या नागरिकांच्या अतिशय संतप्त अशा भावना आहेत की हा रस्ता जो झालेला आहे, हा रस्ता करणारे कोण जे ठेकेदार आहेत आणि जे प्रशासन आहे, जे सार्वजनिक बांधकाम खातं आहे, त्यांनी तातडीनं इथं लक्ष देऊन या रस्त्याच्या संदर्भात ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत आणि प्रत्यक्षात हा रस्ता कसा झालेला आहे त्याची चौकशी जा व्हावी असं त्यांचं ठाम मत आहे. आणि अन्यथा अगर ही चौकशी नाही झाली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये की त्यांचं ते Rajgoli इथं त्यांनी ठाम आंदोलनासाठी बसण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दादा, काय सांगाल?
हा रस्ता दहा वर्षाच्या प्रतीक्षेच्या मागणीनंतर झाला. दोन हजार तेवीस चोवीस साली हा होत असताना निकृष्ट अ, हे पद्धतीचं मटेरियल वापरून हा खराब झालेला आहे. आणि आणि ह्याची आम्ही दाद शिवणच्याकडे मागितलं तर त्यांना असं उत्तर आलं की आपण आम्ही याची मेंटेनन्स पाच वर्ष करणार आहे, पाच वर्ष करणार आहे, परंतु ह्याचं मेंटेनन्स करायला इथं परिस्थिती नाही. सगळा रस्ता उकडून गेलेला आहे. आणि जी तालुक्यातली ऊस वाहतूक होते हेमरस कारखान्याला सहा ते सात लाख टन ही पूर्ण ह्या रस्त्यावरच होते. आणि ह्याच्यात कुठं तालुक्यातली वाहनदार असून दे, कोण बसेस असून दे, इथं काय तर अपघात होतात ते जीव जात. मग जीव गेल्यानंतर बघण्यापेक्षा जिवंत असताना शासनाने याला लक्ष द्यावं आणि ज्या ज्या ह्या राजगुरूच्या मागण्या रस्त्यासंदर्भात ह्या पूर्ण कराव्यात, नाहीतर इथं मोठं आंदोलन स्वीकारण्यात येईल.
आपण पाहू शकता की हा रस्ता रस्ता पाहिल्यानंतर असं नक्कीच लक्षात येतं की इथं कुठेतरी मोठी एक दुर्घटना होण्याचं नाकारता येणार नाही, कारण का हा रस्ता राजगोळीपासून चंदगड तालुक्यातील एक मोठा कारखाना जो हेमरस ॲग्रो आहे तिकडं जाणारी वाहतूक इथं नेहमी असते आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ज्या प्रशासनानं ह्या गोष्टीकडे तातडीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. Rajgoli खुर्दच्या ज्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम मॅडम आहेत, मॅडम काय सांगाल नेमकं ही काय परिस्थिती आहे?
सांग.
हा जो रस्ता झालेला आहे या या रस्त्यासंदर्भात
सहा महिने झाले रस्त्याला,
सहा महिने सहा महिने झाले रस्ता चालू होऊन, रस्ता होऊन सहा महिने झाले नाही तर ही अवस्था.
कोट्यावधी रुपये.
ह्या, कोट्यावधी रुपये खर्च करून ही अवस्था असेल तर इथून पुढे कसं लोकांनी जगायचं, येणं जाणं कसं व्हावं?
म्हणजे रस्ता हा रस्ता करून खाली सहा महिने झालेले आहेत,
त्याच्यासाठी आम्ही
हा, सहा महिन्यात ही अवस्था, सहा महिन्यात ही अवस्था झाली तर इथून पुढे जाण्या येणाऱ्या वाहनांचं काय?
खरं सहा महिन्यात मध्येच हा रस्ता हा मग तुम्ही आता प्रशासनाला काय सांगणार आहात की या रस्त्यासंदर्भात ही रस्त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्ही प्रशासनाला काय आव्हान
इथं प्रत्यक्षात
आम्ही आंदोलन जाहीर करू.
करणार आहात?
रस्ता करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला आम्ही खूप वेळा करण्या अगोदर सूचना दिल्या होत्या, चांगल्या पद्धतीनं रस्ता झाला पाहिजे. त्याच्याकडनं बारा वेळा आम्ही वधवून घेतलं होतं, त्यानं करतो म्हणून सांगितलं. तरी पण पाच सहा महिन्यातच ह्या रस्त्याची अवस्था जर करताना सुद्धा मी ते येत होतो, त्यांना वॉर्निंग देत होतो कच्चा रस्ता व्हायला आहे. त्यांनी सांगितले आम्ही चांगला करतोय, आमच्याकडे पाच वर्षाचा मेंटेनन्स आहे, तुम्ही काय काळजी करू नका, अमुक तमुक बारा बत्तर सांगितले. परंतु केल्यानंतर ज्यावेळेला पावसाला सुरुवात झाली, दोन्ही साईडला अनेक वेळा ॲक्सिडेंट झालेले आहेत. ही माती खचली होती, दोन्ही साईडचं जे मुरुम आहे ते कच्चं टाकलेत, तिथं गाड्या खचल्या, त्यांना आम्ही फोन करून बोलवलं, दा-, त्यांना दा-, दाखवलं, बघून गेलेत आणि आपली चूक मान्य केली, आम्ही दुरुस्त करून देतो म्हणून सांगितले. त्याच्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेकडे जाऊन याची लेखी तक्रार दिलेली आहे ग्रामपंचायतीमार्फत. रस्ता कच्चा झालेला आम्हाला तो अमान्य आहे. त्यावेळा सीओ साहेबांनी आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की रस्ता आम्ही नवीन करायला लावतो, तुम्ही ती काळजी करू नका. पण अर्ज देऊन सुद्धा पाच सहा महिने झाले तरी सुद्धा अजून याची दखल घेतली जात नाही. परवा आम्ही इथे येता जाताना बघितलो, ज्या बऱ्या बऱ्याच वेळा इथं दुर्घटना ज्यावेळा झाल्यात त्यावेळा मी स्वतः इथं हजर झालोय. रात्रीच्या वेळी इथं ट्रॅक्टर पलटी झालेलं बघितलंय, लोक एकमेकाला आदळलेत, गाड्या एकमेकाला येऊन आदळलेत समोरासमोर येणाऱ्या. अशा पद्धतीचं हे चालू आहे. म्हणजे लोकांचे जीव जाण्याच्या म्हणजे जीव धोक्यात आहेत. तातडीनं हे शासनानं लक्ष घालावं संबंधित खात्यानं आणि हे लवकरात लवकर रिपेरी करून घ्यावं ही आमची विनंती आहे. जर ते वेळेत लक्ष नाही घातले तर आम्हा हां हां चौकशी म्हणजे पूर्ण रस्ता का नवीन करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. ते जर त्वरित नाही झालं तर आम्ही खरोखरच आंदोलन उभा करू आणि म्हणजे सगळ्यांना वठणीवर आणण्याचं आम्ही काम करू. पण हे हे आम्ही मान्य करणार नाही झालेला रस्ता, एवढं तुम्हाला निक्षून सांगतो.
तर ह्या Rajgoli खुर्द अ, येथील नागरिकांचं असं ठाम मत आहे की ह्या रस्त्या जो रस्ता केलेला जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारची चौकशी व्हावी, तर तसेच संबंधित जे अधिकारी जे आहेत, इंजिनियर्स आहेत त्यांची चौकशी व्हावी. आणि ह्या संदर्भात जिल्हा परिषद ल- संबंधित विभागाकडे या लोकांनी ग्रामपंचायतीमार्फत निवेदन दिलं होतं. आपण हा पाहत आहोत रस्ता की इथं जे हे जे हेमरस कारखान्याकडे जाणारे जे ट्रॅक्टर आहेत त्या ट्रॅक्टरमधील या ड्रायव्हरना विचारूया. अं, दादा, काय परिस्थिती आहे तुम्हाला जाण्या येण्यासाठी या रस्त्यामध्ये काय अडथळे आहेत?
सर, खूप बिकट परिस्थिती आहे. इतकी ट्रॅक्टर या वर्षी जर इथून खाली पडलेत, एकदम ना काय नुकसान झालंय आमचं. आणि ते काय कोण काय दखल घेत नाही, काय नाही, काय नाही, अशी परिस्थिती सुरू आहे आता. दोन वर्ष झाली बघा.
म्हणजे तुम्ही रोज इथून ये जा करता?
रोज इथून आम्ही असतोय.
ट्रॅक्टर पडतात इथं?
आता ही दोन तीन ट्रॅक्टर पडल्यात खाली, डायरेक्ट ट्रॉल्यात खाली गेल्यात.
काय जीवितहानी झाली काय?
जीवितहानी का नाही.
ट्रॅक्टरचं नुकसान?
ट्रॅक्टरचं नुकसान झाले, ट्रॉल्यांचं नुकसान झाले. एकाचं तर नवीन ट्रॉलीचा पुरा एक चुक चुरा उडून गेलाय.
काय काय सांगाल?
जर भविष्यात इथं जीवितहानी वगैरे झाली तर शासन जिम्मेदार का कॉन्ट्रॅक्ट जिम्मेदार आहे? ट्रॅक्टरसाठी आम्ही एवढं जीव धोक्यात घालून ड्रायव्हर आमचे येत असतात, त्यांचा भविष्यात काय उपयोग? आमच्या ट्रॅक्टरवरती कोण ड्रायव्हर पण राहत नाही, असा अडचण आहे या चढावसाठी म्हणून.
एकंदरीत ह्या रस्त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की हा रस्ता अतिशय खराब खराब पद्धतीने केलेला आहे, नि-, निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे आणि हा रस्ता नसून नेमकं खड्डा आहे की असं वाटतंय. येथील ट्रॅक्टर ड्रायव्हरांनी सुद्धा सांगितलं की जीवामध्ये, अ, जीव मुठीत घेऊन आम्ही इथून वाहतूक करतो आणि काही दिवसामध्ये या रस्त्यामध्ये खूप मोठे अपघात पण झालेले आहेत. अ, केवळ इथं जीवितहानी नाही झाली असली तर खूप मोठी वित्तहानी झालेली आहे आणि ह्यासाठी प्रशासनानं ताबडतोब ह्या गोष्टीकडे लक्ष घालावे, अन्यथा एक मोठं आंदोलन इथं छेडण्याची शक्यता आहे. न्यूज लाईफसाठी बाबासाहेब मुल्ला.